माझा भाऊ दिसायला वाघ असला तरी ब्रेकडान्स म्हटल्यावर त्याची शेळी होते. नमस्कार, मी तेजा. तर आज आम्ही निघालो तळजाईला, कारण नवरात्रीमध्ये तिथं नऊ दिवस यात्रा भरते. रागिणीच्या घराजवळच मंदिर असल्यानं तिला पण सोबत घेतलं. यात्रा तर मोठी भरलेली, त्यामुळे खूपच गर्दी पण होती आणि पोलिसांचा बंदोबस्त पण. तर आधी आम्ही गेलो तळजाई मातेच्या मंदिरात. इथं देवीचं दर्शन घेतलं. गर्दी तर खूपच होती, त्यामुळे मुखदर्शनच घेतलं. परिसर तर खूप छान सजवलेला आणि लोकेशन भारी असलं की फोटोला तर काही सुट्टीच नसते. आमचं शूट सुरूच झालं, तेवढ्यात तिथं काही फॉलोअर्स भेटले, त्यांच्यासोबत फोटोज वगैरे काढले आणि तोपर्यंत आमच्या कॉलेजच्या प्रिन्सिपल मॅडम पण भेटल्या. मॅडमनी मला पॉडकास्टसाठी वगैरे शुभेच्छा दिल्या. म्हटलं लवकरच तुमच्यासोबत पण पॉडकास्ट करूयात. यात्रा म्हटलं की खेळणी तर येणारच. तर आम्हाला बसायचं होतं ब्रेक डान्समध्ये, पण इतर वेळी वाघ बनणारा माझा भाऊ ब्रेक डान्स म्हटलं की शेळीच बनतो. मग आम्ही तिघच गेलो. ब्रेक डान्समध्ये मस्त एन्जॉय करून झाल्यावर आता थोडी पेटपूजा करू म्हटलं. रागिणीचा उपवास असल्यानं तिनं कुल्फी घेतली आणि आम्ही स्प्रिंग पोटॅटो. त्यानंतर भेळ खाल्ली आणि काहीतरी आता पोटभर खावं म्हणून थालीपीठ घेतलं. आमच्या गावाकडे त्याला धपाटी म्हणतात बरं का. माझं धपाटं अजून यायचं होतं म्हणून भैयाने मला चारलं, पण त्यात भरलेला हिरव्या मिरचीचा ठेचा, असा राग आलेला ना. मग काय, बदल्यात मी त्याच्याकडून कुल्फी घेतली आणि असा मस्त एन्जॉय करून आता आम्ही घरी निघालो.